महाराष्ट्रातले सगळे मल्हार मावळे, अहिल्या माईच्या लेकी, लहान लेकर टोटल रस्त्यावर या. उठा, लावा फोन, दनादन दनादन दनादन. जय मल्हार. चलो निकलो बाहर मकाने से, जंग लढो बेईमानों से. मी रेल्वेनं मुंबईत येणार आहे. ज्याला ज्याला जिथं जिथं येता येतं तिथं तिथं यायचं. माझी रेल्वे फायनल आहे. तुम्ही निघा घराच्या बाहेर.
काका, लगेच निघा काका, माजलगाव पोचतो आम्ही.
आणि मला जर कदाचित पोलिसांनी अटक केली तर अख्खा महाराष्ट्रातला धनगर पोलीस स्टेशन मध्ये गेला पाहिजे.
माजलगाव पाटील पोहोचतो तुम्ही फक्त बस. चार पाच येणार आहे. हॅलो, आम्ही आम आष्टी रूट आलो.
महाराष्ट्रातले सगळे मल्हार मावळे, अहिल्या माईच्या लेकी, लहान लेकर टोटल रस्त्यावर या.
आष्टी रूट आलो आम्ही. हो हा, लगेच लगेच, जेवढे आणता तेवढे आणा.
का मजाक लावली का धनगरांसोबत?
हा, पोलिसांना सांगा आमच्या. हा.
पोलीस ऐकत नाही, कोर्ट ऐकत नाही. महाराष्ट्रातला अडीच तीन कोटी धनगर म्हणजे काय मजाक वाटली का रे? सगळे धनगर रस्त्यावर या महाराष्ट्रातले. माजलगाव बीड इथून पूर्ण ताफा निघणार आहे. हा ताफा जाईल. सगळे माजलगाव रस्त्यावर यायचं, बीड परळी या रस्त्यावर यायचं. मी ट्रेन मध्ये जातोय, तुमच्या गाड्या मुंबईपर्यंत आल्या पाहिजे. मी ट्रेन न पोहोचतो. उठा, लावा फोन, दनादन दनादन दनादन.
हेच ते बोऱ्हाडे आहेत जे उपोषणाला बसले होते आणि सरकार देखील तिथे येऊन त्यांनी आंदोलन स्थगित केलं होतं आणि तेच बोऱ्हाडे आता मुंबईला जात आहेत तर त्यांना अडवलं गेलं आणि आता ते मल्हार सेना आणि धनगर समाजाला उद्देशून म्हणत आहेत, मी आता रेल्वेने चाललो आहे, तुम्ही देखील आंदोलनस्थळी या, बघू या सरकारकडे कसं मला अडवतं. तर आता बोऱ्हाडे हे आंदोलन करणार आहेत ते मुंबईमध्ये. आता नेमकं सरकार ह्या आंदोलनाला कसं हाताळणार हाच मोठा प्रश्न पडला आहे. हे आंदोलन कसं राहील आणि उग्र होईल की हे आंदोलन पुन्हा महाराष्ट्रभर पेटेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये नक्की व्यक्त व्हा.